चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे नो प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं, प्रत्येक मनुष्याला वाटत असतं की आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, संकट, त्रास चालू आहे त्यातून शंभर टक्के आपल्याला काहीतरी मार्ग मिळावा आणि त्यातून आपण मुक्त व्हावं. प्रत्येकाची अशी इच्छा असते, कारण की असा कुठलाच मनुष्य नसेल किंवा त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या अडचणी नाही आहे, संकट किंवा त्रास नाही आहे, त्याचा कुठलाच व्यक्ती नसेल. कारण की आपणास माहिती आहे सुख आणि दुःख हे एक कालचक्र आहे, एक गोल गोल फिरणारं चक्र आहे. सुखाचे दिवस संपले की दुःखाचे दिवस काही दिवस येतात, काही दिवस सुखाचे येतात, काही दिवस दुःखाचे येतात, असे प्रकारे हे चक्र चालूच असतं. मग अशा वेळेस आपणास माहिती असेल किंवा आता आपल्या आयुष्यामध्ये सध्या काही अडचणी, संकट, त्रास चालू सुद्धा असेल किंवा नसेल सुद्धा, पण येणाऱ्या भविष्य काळात काय वाढून ठेवले हे आपल्याला सुद्धा माहिती नसतं. पण आता सध्या तुमच्या आयुष्यात जर खूप असे काही प्रश्न आहेत जे मार्गीच लागत नाही आहे, त्यातून काही मार्ग सापडत नाही आहे, स्वामींच्या खूप सेवा केल्या, सगळे काही गुरुजीचं पारायण केलं किंवा इतर पारायण केलं, सगळं काही केलं, तशी जर स्वामीची प्रत्येक सेवा ही अनुभूतीकारक आहे. मी असं नाही म्हणणार की बाकीच्या सेवा अनुभूतीकारक नाही, सर्व सेवा अनुभूतीकारक आहे. पण त्यासाठी आपल्याला आधी एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट जर आपण मनोभावे श्रद्धेने जर सुरुवात केली, संकल्पयुक्त जर केली, तर नक्कीच सांगते शंभर टक्के तुमचे प्रत्येक प्रश्न मार्गी लागणार आहेत. आणि ही अनुभूतीकारक गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगते आहे, जी प्रत्येकाला जमणाऱ्यातली आहे, बिना खर्चिक आहे, साधी सोपी अशी आहे, पण ती तेवढी शंभर टक्के तुम्हाला सांगते अनुभूतीकारक असणार आहे. कारण की माझ्या जवळच्याच एका व्यक्तीला त्याचा अनुभव आलेला आहे आणि ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगणार आहे. पण सुरुवातीला तुम्हाला ती गोष्ट काय आहे जी आपल्या स्वामींसाठी करायची आहे, नक्कीच शंभर टक्के तुम्हाला जर तुम्ही कधी केंद्रात गेला तर तो नक्कीच तुम्हाला खूप जणांकडून ती ऐकायला सुद्धा मिळेल की आपण त्या गोष्टीमुळे किती लोकांना अनुभव आलेले आहेत. तर जास्त वेळ न घालता आपण ती गोष्ट काय करायची आहे आणि त्या गोष्टीने आपले सर्व प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळे नक्कीच त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळींनो, तुम्हाला काय करायचं आहे सर्वप्रथम सांगते. आता तुम्ही स्वामींच्या भरपूर सेवा केल्यात, भरपूर मोठमोठे पारायण केले, सर्व काही केलं, पण तरी सुद्धा तुमचे काही प्रश्न मार्गी नाही लागले आहेत. मग त्यासाठी तुम्ही अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये ऍड करा, ती म्हणजेच काय, तुम्ही आजच आजच दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन तुम्ही संकल्पयुक्त एकशे आठ आरत्यांचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. हो, एकशे आठ आरत्यांचा संकल्प म्हणजे तुम्हाला एकशे आठ आरत्यांना स्वामींच्या केंद्रात जाऊन हजेरी लावायची आहे. कारण की खरंच सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये जर खरंच कठीणातले कठीण काही प्रश्न असतील तर ते शंभर टक्के मार्गी लागावे असं वाटत असेल. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, एकशे आठ आरती पूर्ण व्हायच्या आधी, तुमचा तो संकल्प पूर्ण होण्याच्या आधीच तुमची सर्व इच्छा, सर्व संकट, अडचणी दूर झालेले असणार आहेत. हे शंभर टक्के शाश्वत सत्य आहे, एवढं सुद्धा तुम्हाला मी गॅरंटेड सांगू शकते. आता तुम्हाला एकच सांगते की बा हा आता संकल्प आपण का करायचा आहे, कारण की मी तुम्हाला सांगते आता सर्वप्रथम स्वामींच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प आपण करणार. मग एकशे आठ आरत्यांना आपण का उपस्थित राहायला पाहिजे, असं काय आहे स्वामींच्या त्या आरतीमध्ये की जेणेकरून आपण एकशे आठ आरत्यांचा संकल्प करावा आणि आपले सर्व प्रश्न मार्गी लागावेत, असं काय आहे? खूप लोकांना माहिती असेल, खूप लोकांना माहिती नसेल सुद्धा. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की जर आपण स्वामींच्या एकशे आठ आरत्यांना केंद्रामध्ये जर उपस्थित राहिलो, संकल्पयुक्त एकशे आठ दिवस जर आपण उपस्थित राहिलो तर खरंच सांगते तुम्हाला त्याचा अर्थ काय आहे तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला आरतीला का उपस्थित राहायचं आहे त्याचं तुम्हाला एक कारण सुद्धा सांगणार आहे. तर आपण ज्यावेळेस स्वामींच्या आरतीला उपस्थित राहतो तर आपणास कसं असतं, ज्यावेळेस आपण आपलं रोजचं जे दैनंदिन जीवन जगत असतो त्यावेळेस मनुष्याच्या प्रत्येक मनुष्याच्या मस्तकाभोवती, डोक्याभोवती एक वलय चक्र चालू असतं. ते वलय चक्र कसलं तर त्याच्यामध्ये तुमच्या मस्तकाभोवती तुमच्या पितरांचे दोष, तुमच्या पूर्वजन्मीचे दोष आणि तुमच्या कलियुगाचे दोष, हे तीन दोष जे आहेत ते एका वलय चक्रामध्ये गोल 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 तुमच्या मस्तकाभोवती सदैव फिरत असतात. आणि हे सदैव फिरत असणारे जे काही वलय चक्र आहे, गोल चक्र जे आहे, त्याच्यामुळे काय होतात, तुमच्या आयुष्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणी येतात, संकट, त्रास येत असतात. म्हणजेच काय, मग त्या कुठल्या पण समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, नोकरीविषयक समस्या असेल, विवाहाविषयक समस्या असेल, संततीविषयक समस्या असेल किंवा घरामधले विनाकारण होणारे वाद असतील किंवा भरपूर अजून काही संकट, त्रास बरेच काही असतील तुमच्या आयुष्यामध्ये, ते उद्भवण्याचं कारण काय, तर हे वलय चक्र जे तुमच्या मस्तकाभोवती सदैव चालू असतं, सदैव घोंगावत असतं तुमच्या भोवती. आणि तुम्ही जर ते वलय चक्र म्हणजे संपवण्यासाठी जर काही केलंच नाही तर ते अजून अडचणी वाढणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्वामींच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प करायचा आहे. आणि एकशे आठ आरत्याला ज्यावेळेस आपण उपस्थित राहतो स्वामींच्या केंद्रामध्ये त्यावेळेस आरती सुरू झाली की स्वामींचा, महाराजांचा कृपा कटाक्ष दृष्टी जी आहे, त्यांची नजर जी आहे ती आपल्या मस्तकाभोवती असणाऱ्या वलय चक्रावर पडत असते. त्या पितरांचे दोष, कलियुगाचे दोष आणि पूर्वजन्मीचे दोष हे तीनही दोष महाराजांच्या एका नजरेने आरतीच्या वेळेस आपण ज्यावेळेस उपस्थित राहतो त्यांची कृपा दृष्टी नजर आपल्या ज्या मस्तकावर पडली किंवा आपल्यावर पडली, त्या वलय चक्रावर जरी पडली तरी सुद्धा ते हळूहळू पूर्णपणे दोष कमी व्हायला सुरुवात होत असते. आता ज्यांचे दोष पूर्वजन्मीचे, कलियुगाचे किंवा पितरांचे दोष कमी आहेत, खूप कमी प्रमाणात आहेत, त्यांना एकशे आठ आरत्यांच्या अगोदरच त्यांना अनुभूती येणार, त्यांचे सर्व संकट अडचणी दूर होणार, नक्की होणार आणि त्यांना नक्कीच त्यांचा मार्ग मोकळा होणार सगळ्या ज्या अडचणीतून. पण ज्यांचे पूर्वजन्मीचे दोष, कलियुगाचे दोष आणि ज्यांचे पितरांचे दोष खूप मोठ्या प्रमाणात आहेत, प्रखर आहेत, त्यांना थोडा वेळ लागू शकतो अनुभूती येण्यासाठी. म्हणून त्यासाठी आपल्याला एकशे आठ आरत्यांचा संकल्प करायचा असतो. म्हणून सांगते की हात जोडून कळकळीने विनंती करते आहे की तुम्ही कधीतरी एखाद्या वेळेस चुकून माकून तुम्ही एखादी आरती अटेंड केली सुद्धा असेल बघा, त्यावेळेस अक्षरशः अंगावर शहारा येईल अशा शिस्तबद्ध पद्धतीने दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये आरती होत असते. खरंच सांगतो, तो जय जयकार असेल, ती आरती असेल, एका लयामध्ये ती आरती असेल, असं वाटतं की खरंच स्वामी महाराज समोर आहेत, आपण त्यांची खुद्द आपण स्वतः आरती करतो आहात, एवढं शिस्तबद्ध पद्धतीने सर्व ती आरती होत असते. म्हणून खूप जणांना काय होतं, स्वामींची इतर सेवा करायला वेळ भेटत नाही किंवा खूप जणांना मला प्रश्न सुद्धा विचारतात की आम्हाला वेळ भेटत नाही, आम्ही जॉबला जातो, किंवा आम्हाला त्या तेवढा वेळ बसून आम्हाला त्या गोष्टी करता येत नाही, किंवा महिला आहेत ज्या जॉबवरून येतात त्यांना आल्या की नंतर कॉमन फॅमिली आहे, सासू सासरे मुलं सगळ्यांचं करायचं असतं, वेळ भेटत नाही. मग तुम्ही एक काम करा ना, तरी पण तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी दूर होत नाही आहे आणि तुम्हाला काहीतरी सेवा करायची आहे स्वामींची की जेणेकरून मला अनुभूती यावी आणि मला म्हणजे त्यांचं नामस्मरण वगैरे सगळं काही चालू असतं, पण त्यांना अशी काहीतरी सेवा करायची आहे की जेणेकरून त्यांचे सर्व प्रश्न मार्गी लागावे. तर एक गोष्ट करा ना, तुम्ही तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र शोधा, तुमच्या घराजवळ कुठे आहे, भले लांब असू दे जवळ असू दे, पण नक्की जायचा प्रयत्न नक्की करा त्या केंद्रामध्ये आणि तिथे जायचं आणि एकशे आठ आरत्यांचा संकल्प तिथे करायचा. आणि संकल्पामध्ये तुम्हाला माहिती आहे कसा करायचा असतो ते सांगायची गरज नाही, तर एकशे आठ संकल्प करायचा. आता तुम्हाला एवढी सुद्धा मुभा आहे बघा की आपल्या केंद्रामध्ये त्रिकाळ आरत्या होत असतात. एक सकाळी आठची भोपाळी आरती असते, नंतर आपली सकाळची साडेदहाची नैवेद्य आरती असते, संध्याकाळी सहा किंवा साडेसहा या दरम्यान काही केंद्रांमध्ये संध्याकाळची नैवेद्य आरती असते. या तीन आरत्यांपैकी त्रिकाळ आरत्यांपैकी तुम्ही एका आरतीला उपस्थित राहणार, काही हरकत आहे का? नाही. तुमच्या या तीन टाय आरत्यांपैकी जो टायमिंग तुम्हाला मोकळा आहे तुम्ही जाऊ शकता त्या टायमिंगला, त्या टायमिंगला तुम्ही आरतीला जा, उपस्थित राहा आणि आरती अटेंड करा. खरंच सांगते तुम्हाला एवढी सुद्धा मुभा आहे, तुम्ही तीन आरत्यांपैकी एका आरतीला नक्कीच उभं राहायचं आहे आणि खंड न पडू देता तुम्हाला ह्या कंटिन्यू तुम्हाला आरत्या करायच्या आहेत, केंद्रामध्ये जाऊन तिथे उपस्थित राहायचं आहे. काही अवघड आहे का मला सांगा? काहीतरी अवघड आहे का तुम्हाला? दोन दोन घंटे बसून काही वाचायचंय का किंवा काही करायचं का? नाही, फक्त स्वामींच्या आरतीला रोज उपस्थित राहायचं आहे. असं एकशे आठ दिवस तुम्हाला करायचं आहे. खरंच सांगते, जन्म जन्मांतरचे दोष सुद्धा दूर होण्याचं काम हे आरती करत असतं. तुम्ही एकदा जाऊन उभं तर राहा, तुम्ही अक्षरशः पूर्णपणे, मी खरं सांगते असे पण काही अनुभव आहेत की ज्यांना बाहेरील बाधा असेल, जे लोक खूप नकारात्मक आहे, ज्यांच्या ज्यांना काहीतरी बाह्य बाधा झालेली आहे, त्यांना जर तुम्ही केंद्राच्या आरतीमध्ये उपस्थित केलं, त्यांना जर बळजबरीने तिथे आरतीला आणलं, त्यांना दरदरून असा घाम येतो ना अक्षरशः, की अक्षरशः सगळं काही त्यांचं आरतीनेच फक्त सगळं काही त्यांचं ते बाह्य बाधा जी काही आहे त्रास तो सगळा काही निघून जातो, उतरून जातो. हे सुद्धा अनुभूती खूप लोकांना आलेली आहे. म्हणून सांगते की आरतीला उपस्थित राहा. फक्त सप्ताह आला किंवा काही गुरुपौर्णिमा आली, स्वामी पण तिथे आली, दत्त जयंती आली म्हणून आरतीला जायचं फक्त आणि बाकीच्या दिवस आपण केंद्रात जायचंच नाही असं करायचं नाही. स्वामींना स्वामी सुद्धा बघतात, तुम्ही स्वामींना मोठमोठ्या गोष्टी मागत आहात, माझी अडचण दूर होते, हे होते, होते, ते होते, पण तुम्ही स्वामींना भेटायला किती वेळ जातात केंद्रामध्ये? आणि तुम्ही म्हणता की ताई स्वामी घरात सुद्धा आहेत, मी आहेत ना, मी नाही म्हणणार नाही, स्वामी आहेत घरामध्ये सुद्धा आहेत आपल्या, पण सामूहिक आरतीमध्ये जी ऊर्जा असते ना ती खरं सांगते. आणि केंद्रामध्ये का जायचं असतं आपल्याला? कारण की केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात सप्ताह काळामध्ये किंवा इतर वेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथे पाठ होतात, म्हणजे विविध प्रकारच्या सेवेच्या तिथे केल्या जातात, हवनयुक्त तिथं रोज संध्याकाळी तिथे हवन होत असतं संध्याकाळी त्या केंद्रामध्ये. आणि सप्ताह काळामध्ये जे काही यज्ञयाग झाले आहेत, प्रहर सेवा झाले आहेत, जे काही वाचन झाले त्याची ऊर्जा सगळी त्या केंद्रामध्ये एकवटलेली असते. म्हणून सांगते की जेव्हा जेव्हा तुम्हाला खरंच असे प्रॉब्लेम्स येतील ना, सरळ एकशे आठ आरत्यांना तिथे उपस्थित राहायचं स्वामींच्या, आणि त्या तुम्हाला स्वतः अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, एवढं तर नक्की. आता एकशे आठ आरत्या करत असताना मध्ये जर मासिक धर्मात पाच दिवस थांबायचं, नंतर तुम्ही कंटिन्यू ते काउंटिंग करू शकता तुमचं.
फक्त सुतक विटाळ जर संकल्पित सेवा जर करत असाल, सुतक विटाळ जर पडलं तर थोडं तुम्हाला तो जास्त गॅप पडतो, मग त्यावेळेस आपण केंद्रात जाऊ शकत नाही, कोणाला देवधर्म करू शकत नाही, मग थांबायचं, परत संकल्प करायचा आणि परत तुम्ही त्या गोष्टींना त्या आरतीला तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण नक्की सांगते, ठीक आहे, तुम्हाला संकल्प नाही करायचा नका करू, पण असं सुद्धा तुम्ही स्वामींच्या आरतीला एकशे आठ आरत्यांना उपस्थित राहू शकता. नक्की येणार. तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अनुभूती सांगणार, मी हे सुद्धा तुम्हाला शाश्वत सत्य तुम्हाला सांगू शकते. आता हे तुम्हाला सांगितलं. आता खूप जण असे सुद्धा आहेत जे घरामध्ये मांसाहार त्यांच्या घरामध्ये होत असतो आणि स्वामी सेवा पण करतात. मी एक सांगेल की ज्या दिवशी तुम्ही घरामध्ये मांसाहार करणार आहात, मांसाहार खाणार आहात, त्या दिवशी स्वामींच्या केंद्रात जायचं नाही. आता खूप ज्यांना आपण जबरदस्ती करू शकत नाही, काही लोक ऐकतात, काही लोक ऐकत नाही, म्हणून तुम्हाला सांगते की जर तुम्हाला खायचं आहे मांसाहार, तुम्हाला तुम्हाला ते म्हणतात ना की बा मांसाहार खूप जास्त प्रिय आहे आणि स्वामी सेवा सुद्धा करायची, तर तुम्ही ते दोन्ही एकत्र करा, काही हरकत नाही. पण सगळं काही स्वामीच ठरवणार, तुमच्याकडून तो मांसाहार सोडवायचा की नाही सोडवायचा हे सगळं काही तुमच्या हातामध्ये आहे आणि स्वामींच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याला आपण कोणी जबरदस्ती करू शकत नाही, कारण की खूप जण असे आहेत आणि खूप जण असे सुद्धा आहेत की स्वामींच्या मार्गामध्ये मांसाहार करणं जमत नाही, करायला म्हणजे बंदी आहे, म्हणून ते स्वामींच्या मार्गात सुद्धा याला तयार होत नाहीत. तर मी एकच सांगेल की घाबरून जाऊ नका, स्वामी काही एवढी सुद्धा कडक नाही आहेत किंवा एवढे सुद्धा शिस्तबद्ध नाही आहेत की जेणेकरून ते तुम्हाला खूप काही म्हणजे मांसाहार केला की तुम्हाला त्रास होतील. कारण की तुम्ही मांसाहार भले तुम्ही करत आहात, पण तुम्ही जर स्वामींच्या केंद्रात येतात वेळोवेळी, ज्यावेळेस तुम्ही मांसाहार करत नाही किंवा स्वामींची कुठली सेवा करत आहात, तर नक्कीच स्वामी महाराज तुम्ही आपोआपच तुमचा मांसाहार सोडवून देतील. हे खूप लोकांचे अनुभव आहेत, खरं सांगते. एकदा जर तुम्ही स्वामी सेवा सुरू केली, मांसाहार कर जरी असले तरी सुद्धा, आणि जेव्हा तुम्हाला स्वामींची अनुभूती यायला सुरुवात होईल तेव्हा तुम्ही स्वतःहून म्हणताल की नाही बाबा, आता माझ्या आयुष्यातले अडचणी संकट स्वामी महाराज असे दूर करत असेल तर मी त्यासाठी ही एक छोटीशी गोष्ट नक्कीच मी वर्ज्य करू शकतो, बंद करू शकतो, ती म्हणजेच मांसाहार. म्हणून सांगते की ज्यावेळेस मांसाहार करताल त्यावेळेस केंद्रात जाऊ नका, बिलकुल जाऊ नका आणि कुठली सेवा सुद्धा त्या दिवशी करू नका. दुसऱ्या दिवशी सुचिरभूत होऊन मग, आणि तसं बघायला गेलं तर मांसाहारी अशी गोष्ट आहे <clears throat> की आपण ती खाल्ल्यावर की दोन दोन तीन तीन दिवस पचत सुद्धा होत ना, पचन सुद्धा होत नाही, आणि तेच आपण पोटात घेऊन जर आपण केंद्रात गेलं तर ते सुद्धा आपल्याला काही चांगलं नाही आहे. म्हणून सांगते की बा मांसाहार जर केला तर एक दोन दिवस तुम्ही थांबा आणि त्याच्यानंतर सुचिभूत होऊन तुम्ही केंद्रामध्ये आरतीला कंटिन्यू करू शकता. पण मला एक सांगायचं, संकल्पयुक्त जर तुम्ही एकशे आठ आरत्या करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मांसाहार तुम्हाला कडकडीत बंद करावा लागणार आहे. परान्न वर्ज्य करा असे तुम्हाला खरंच सांगते. ह्या ज्या तुम्हाला आम्ही गोष्टी सांगतो आहे की जे मेन बेसिक गोष्टी आहेत त्याला धरून तुम्ही इथं सेवा केल्यात ना तर खरं सांगते शंभर टक्के तुम्हाला कोणीही अनुभूती आल्याशिवाय तुम्हाला थांबवू शकणार नाही. याच्यामध्ये खूप लोकांची अनुभूती आहेत आणि खूप लोकांनी हे नियम फॉलो केले आणि त्यासोबत काही सेवा केल्या, त्याच्यामुळे त्यांना लवकर त्वरित फलप्राप्ती सुद्धा झालेली आहे. तर छोटासा एक अनुभव सांगतो तुम्हाला. माझ्या माझ्या नात्यातल्याच एक ताई आहेत, त्यांना सुद्धा लग्नाला दोन ते तीन वर्ष झाले होते आणि त्यांची सुद्धा इच्छा होत होती, त्यांना काही मूलबाळ नव्हतं, पण त्यांची इच्छा होत होती की मला सुद्धा म्हणजे मी सुद्धा आई व्हावं, मला सुद्धा आता लवकरात लवकर आता बाळ व्हावं, असं त्यांची इच्छा व्हायला सुरुवात झाली. दोन म्हणजे वाटते दोन वर्ष होत आले होते त्यांच्या लग्नाला. तर कुठे त्यांची इच्छा जागृत झाली की आता नाही, मी जर लेट केला तर मला राहू शकणार नाही किंवा राहणार नाही असं त्यांना वाटायला लागलं. मग त्यांनी त्यांनी त्याचे प्रयत्न सुरू केले.
संततीसाठी. मग तसं त्यांना आता काही योग येत नव्हता. मग त्यांनी काय केलं, अचानकपणे त्यांनी एकशे आठ आरत्यांचा संकल्प केला. संकल्प केला होता की नाही माहिती नाही, पण त्यांनी एकशे आठ आरत्यांना जायचं त्यांनी म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये आरती जायला त्यांनी सुरुवात केली होती. त्रिकाळपैकी कुठली एका आरतीला ते जायचे म्हणजे जायचे, रोज जायचे. असं करत करत असताना अशा प्रकारे त्यांना बारा आरत्या त्यांच्या चालू म्हणजे बारा आरत्या त्यांच्या कंटिन्यू झाल्या. बाराव्या आरतीलाच <clears throat> त्यांना डिटेक्ट झालं की त्या प्रेग्नेंट आहेत ताई. म्हणजे विचार करा, तुमच्या खरं सांगते, तुमचे जे वलय चक्र चालू आहे ना तेच तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे संकट, अडचणी, त्रास निर्माण करत आहे. आणि तेच जो वलय चक्र तुमच्या या इतर कुठल्या गोष्टींशिवाय या आरतीने जर दूर होणार असेल तर नक्कीच एकशे आठ आरत्यांना तुम्ही उपस्थित राहा, एकशे आठ आरत्यांचा संकल्प करा. एकशे आठ आरत्यांच्या अगोदरच तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणार, हे शाश्वत सत्य आहे. नक्कीच करून बघा, हा एक प्रयत्न आहे नक्कीच. आणि सोबत अजून एक सांगते की अनुभूती आल्यावर सुद्धा कधी स्वामींचा हात सोडायचा नाही आहे, कारण की मनुष्य अशी व्यक्ती आहे जी स्वतःला अनुभूती किंवा आपलं काम झालं की स्वामी कोण म्हणजे स्वामी कोण आणि आपण कोण असं होऊन जातं. तसं करायचं नाही आहे. आपण एकदा स्वामींचा हात धरला आहे, स्वामींना गुरु केलं तर स्वामींना आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींना आपल्याला गुरु मानून ठेवायचं आहे. त्यांची सेवा, नित्य सेवा असेल, पंचमायदे कटाक्षणी करत राहायचं आहे. आणि सोबतच अजून एक गोष्ट म्हणजे आपण एक वेळेस मनात विचार करू, कधी आपल्या मनात आज खूप चांगले दिवस आले की आपण स्वामींना विसरून जाऊ की आपण स्वामी सेवा मध्येच खंड खंड करून देऊ, म्हणजे खंड पाडू त्या सेवेमध्ये. पण स्वामी महाराज असे आहेत ना की त्यांनी जर एकदा हात आपल्याला दिला ना की ते आपला हात कधीच सोडत नाही. फक्त मनुष्यच अशी व्यक्ती आहे जी चुका करते, आपले इष्ट देवता गुरु कधीच चुका करत नाही, त्यांच्याकडून कधी चूक घडत सुद्धा नाही. म्हणून सांगते की नक्कीच एकशे आठ संकल्प करा आणि अनुभूती नक्की घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.